नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. 22 जानेवारी 1963 रोजी डेहराडून येथे अंधांसाठी राष्ट्रीय ग्रंथालयाची स्थापना झाली. ही संस्था भारतातील दृष्टीहीन व्यक्तींसाठी एक वरदान ठरली आहे. या ग्रंथालयात ब्रेल लिपीतील पुस्तके, ऑडिओ बुक, मॅगझिन आणि इतर वाचनासाठी उपयुक्त साहित्य उपलब्ध आहे. याशिवाय येथे दृष्टीहीन व्यक्तींना शिक्षण, प्रशिक्षण आणि रोजगार संधींबाबत मार्गदर्शन देखील मिळते. अंधांसाठी राष्ट्रीय ग्रंथालय हे केवळ एक ग्रंथालय नसून ते दृष्टीहीन व्यक्तींसाठी एक ज्ञानाचे केंद्र आहे. येथे आयोजित कार्यशाळा, व्याख्यानमाला आणि इतर कार्यक्रम दृष्टीहीन व्यक्तींना सक्षम बनवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. ऑस्ट्रेलियन धर्मप्रसारक ग्रॅहॅम स्टेन्स आणि त्यांची दोन मुले फिलिप आणि टिमोथी यांना ओरिसाच्या केओंझार जिल्ह्यातील मनोहरपूर येथे एका क्रूर हत्याकांडात जाळून खाक करण्यात आले. स्टेन्स कुटुंब ओरिसातील आदिवासींना मदत करण्याचे काम करत होता आणि त्यांच्यावर धर्मांतराचे आरोप लावले गेले. या हत्याकांडाने देशभर खळबळ उडाली आणि धार्मिक सहिष्णुतेच्या मुद्द्यावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या घटनेनंतर भारतीय समाजात धार्मिक कट्टरपंथ आणि हिंसाचाराच्या वाढत्या प्रमाणावरती चिंता व्यक्त करण्यात आली. या हत्याकांडाचे दोषी ठरलेल्यांना कठोर शिक्षा सुनावण्यात आली, परंतु या घटनेने निर्माण झालेले सामाजिक विभाजन दूर करण्यासाठी अजून बरेच काही करण्याची गरज आहे. या घटनेनंतर भारतातील धार्मिक सहिष्णुतेच्या मुद्द्यावर एक व्यापक चर्चा झाली. 22 जानेवारी 1934 रोजी जन्मलेले विजय आनंद हिंदी चित्रपटसृष्टीतील एक अद्वितीय व्यक्तिमत्व होते. ते एक अभिनेता, निर्माता, पटकथा लेखक, संपादक आणि दिग्दर्शक अशा अनेक भूमिका पार पाडत होते. त्यांच्या गाईड, तिसरी मंजिल, ज्वेल थीफ आणि जॉनी मेरा नाम यांसारख्या चित्रपटांनी त्यांना भारतीय चित्रपटसृष्टीत एक अढळ स्थान मिळवून दिले. त्यांचे बहुतेक चित्रपट हे स्वतःच्या नवकेतन फिल्म्स या बॅनरखाली बनवत असत. विजय आनंद यांनी आपल्या चित्रपटांमध्ये अनेक प्रयोग केले. त्यांच्या चित्रपटांची पटकथा, संवाद आणि संगीत हे त्या काळात खूपच प्रगतिशील होते. त्यांच्या चित्रपटांमध्ये समाजातील विविध समस्यांचे चित्रण करण्यात आले होते. त्यांच्या चित्रपटांमध्ये प्रेम, रोमॅन्टिक, कॉमेडी, थ्रिलर असे विविध प्रकारचे विषय असत. विजय आनंद यांचे चित्रपट आजही प्रेक्षकांना प्रेरणा देतात. 22 जानेवारी 1972 रोजी स्वामी रामानंद तीर्थ यांचे निधन झाले. ते केवळ एक संन्यासीच नव्हते, तर हैदराबाद संस्थानातील स्वातंत्र्य चळवळीचे ते एक प्रमुख नेते देखील होते. याशिवाय समाजसुधारक आणि शिक्षण तज्ज्ञ देखील होते.
त्यांचे जन्मनाव व्यंकटेश भगवानराव खेडगीकर होते. स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद संस्थानातील निजामशाही विरुद्ध लढा उभारला आणि मराठवाड्याच्या मुक्तीसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांनी शिक्षण आणि सामाजिक सुधारणांवरही भर दिला. त्यांच्या प्रयत्नांमुळे मराठवाड्यात शैक्षणिक चळवळ उभी राहिली. त्यांच्या कार्याची दखल घेऊन भारत सरकारने त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले. स्वामी रामानंद तीर्थ यांचे निधन मराठवाड्यासाठी एक मोठा धक्का होता, तरी त्यांचे विचार आणि कार्य आजही प्रेरणादायी आहे.